नमस्कार मित्रांनो, माझे लग्न घाईघाईने जुळवले गेले. 2 महिन्यात लग्नाची तारीखही निश्चित झाली. माझे वडील खूप जुन्या पद्धतीचे होते, त्यामुळे त्या मुलाशी माझी ओळख करून देण्याची गरज कोणालाच वाटली नाही. पण तरीही माझ्या वहिनींकडून त्या मुलाबद्दल अनेक स्तुती ऐकल्या होत्या की तो माणूस हुशार आणि देखणा तरुण आहे. पण माझ्या भावी आयुष्याच्या जोडीदाराकडे एक नजर टाकण्याचीही तळमळ होती. मी माझ्या वहिनीला म्हणाले की मला त्या मुलाला बघायचे आहे. तेव्हा भाभीने तिच्या कानावर हात ठेवला आणि म्हणाली, तुझे वडील अजिबात सहमत होणार नाहीत. होय, तुम्ही म्हणाल तर तुम्ही त्याचे फोटो पाहू शकता. मी फोटोलाच होकार दिला. ज्या मुलासोबत मी माझे संपूर्ण आयुष्य घालवणार आहे त्या मुलाची किमान एक झलक तरी बघू दे. त्याला न पाहता मी माझा नवरा म्हणून कसा काय स्वीकारणार? आणि जेव्हा वहिनीने मला राजेशचा फोटो दाखवला तेव्हा माझ्या हृदयाची धडधड सुटली. ते नियंत्रणाबाहेर होते. इतका सुंदर तरुण मी माझ्या आयुष्यात पाहिला नव्हता. माझ्या नशिबाने आणि देवाने मला किती सुंदर नवरा दिला आहे हे पाहून माझे हृदय आनंदाने फुलले. मनाने फक्त देवाला प्रार्थना केली की तो दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढे हृदयही सुंदर असावे अशी माझी इच्छा आहे. मी सौंदर्यात कोणाहूनही कमी नव्हते आणि तेव्हा लग्नासाठी खूप कमी वेळ होता. हे 2 महिने नुकतेच निघून गेले. लग्नाचा दिवसही आला आणि माझे लग्न अगदी सुरळीत पार पडलं. लग्नात कोणत्याही प्रकारचा गोंधळ नव्हता. फेरीसाठी मला मंडपात आणले तेव्हा माझे डोळे राजेशच्या डोळ्यांना भेटले. त्याच्या डोळ्यातील चमक आणि आनंद पाहून राजेश या नात्याबद्दल खूप आनंदी असल्याचे स्पष्ट झाले. मी निघून माझ्या सासरच्या घरी आले. सासूबाईंनी मला खोलीत बसवले, पण माझ्या सासूबाईच्या चेहऱ्यावर एक विचित्र काळजी होती. तिला खूप वेदना झाल्यासारखे वाटत होते. या थंडीच्या ऋतूतही तिच्या कपाळावरून घामाचे थेंब चमकत होते. मला वाटलं कदाचित ती लग्नाच्या गोंधळाला कंटाळली असावी. ती खोलीतून बाहेर पडताच मी माझ्या खोलीचा आढावा घेतला. माझी खोली बरीच मोठी होती आणि मी आणलेल्या हुंड्याने सुंदर सजवली होती. त्यावरील फुलांच्या सजावटीने खोलीला आणखीनच मोहिनी घातली. माझ्याही मनात सुंदर विचार भरू लागले. खोलीचे वातावरण खूप रोमॅन्टिक होते. राजेशचा विचार करून माझे हृदय जोरजोरात धडत होते. पण अचानक खोलीतील दिवे गेले. अचानक संपूर्ण खोली अंधारात बुडाली. डिसेंबर महिना असल्याने उष्णतेचा प्रश्नच नव्हता. हिवाळा जोरात सुरू होता. पण या अंधारात मला काहीच दिसत नव्हते. हाच विचार करत होते. मी विचार करत होते की अचानक लाईट का गेली? पण त्याच वेळी खोलीचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला आणि उघडल्यानंतर दरवाजा बंद झाल्याचा आवाजही आला. अंधारात मला काहीच दिसत नव्हते, फक्त काळी सावली दिसत होती. मी हळूच विचारले, कोण आहे तिथे? आणि तेवढ्यात आवाज आला, मी राजेश, तुझा नवरा आहे. हे ऐकून मी लाजल्यामुळे पुढे काही बोलू शकले नाही. राजेश माझ्याकडे आला आणि म्हणाला की आमच्या परिसरातील विजेचा ट्रान्सफॉर्मर फुटला आहे, त्यामुळे रात्रभर लाईट नसेल. हे ऐकून मी खूप अस्वस्थ झाले, कारण मला राजेशचा चेहरा नीट दिसत नव्हता. माझा मोबाईल माझ्या पर्समध्ये होता आणि पर्स अंधारात कुठे ठेवली होती तेही मला माहीत नाही. नाहीतर मी माझ्या मोबाईलचा टॉर्च वापरला असता. राजेश माझ्याजवळ बसला. मला वाटलं कदाचित तो मोबाईलचा टॉर्च लाईट उघडेल, पण त्याने तसं काही केले नाही. राजेशने माझा हात पकडला, जो त्यावेळी खूप थंड होता. त्याने माझ्या बोटात अंगठी घातली. मग तो म्हणाला, ही तुझी भेट आहे. त्यानंतर त्याने माझे कौतुक करायला सुरुवात केली. राजेशच्या बोलण्यात अशी काही जादू होती की मी त्या जादूमध्ये हरवून जाऊ लागले. तो माझ्यावरील प्रेम व्यक्त करत राहिला आणि हळूहळू त्याने माझ्या हातातील दागिने काढून घेतले. मला त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता, पण त्याच्या बोलण्यातली जादू मला आवडली. राजेशने हळूहळू माझे सगळे दागिने काढून माझ्या अगदी जवळ आला. इतकं जवळ आला की त्याच्या श्वासाचा आवाज मला माझ्या चेहऱ्यावर जाणवत होता. आणि मग आमच्यामधलं सगळं अंतर नाहीसं होऊ लागलं. मी राजेशच्या मजबूत बाहूमध्ये गेले. राजेशच्या सहवासात घालवलेले क्षण माझ्यासाठी खूप अनमोल होत होते. ते क्षण त्यांनी माझ्यासाठी खूप मौल्यवान बनवले होते असे म्हणूया. त्याचा सहवास मिळाल्याने मला खूप आनंद झाला. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने मला जाग आली. खोलीतला प्रकाश सगळीकडे पसरला होता आणि खोलीत येणारा गुलाबाचा सुगंध अजूनही मला मंत्रमुग्ध करत होता. रात्री राजेशच्या सहवासाचा विचार करताच माझ्या चेहऱ्यावर हसू उमटले, पण मी वळताच माझ्या शेजारची जागा पूर्णपणे रिकामी होती. मी अचानक उठून बसले. मी इतका वेळ झोपून राहिले आणि राजेश उठून निघून गेला. माझ्या सासरच्या घरी पहिला दिवस आहे आणि मी अजूनही झोपत आहे. हे किती वाईट आहे. राजेश आधीच उठून निघून गेला होता. मी लाजिरवाणे झाले. माझीही राजेश विरुद्ध तक्रार होती. राजेशने मला उठवायला हवं होतं असा विचार करत मी घड्याळात पाहिलं तर सकाळचे 6 वाजले होते. आता मला थोडा गोंधळ वाटू लागला. राजेश उठून माझ्या दिशेने निघून गेला असता बरं. मी माझे विस्कटलेले केस एकत्र केले आणि एका आंबाड्यात पकडले. मी हळूच खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा संपूर्ण हॉलमध्ये शांतता पसरली होती. मी परत माझ्या खोलीत आले, पण झोप माझ्या डोळ्यातून गायब झाली होती. एवढ्या पहाटे राजेश कुठे गेला होता? बरं, ती माझ्या सासरच्या घरची पहिली सकाळ होती. मला उठून बाहेर जाता येत नव्हते, म्हणून मी राजेशची वाट पाहत खोलीत बसून राहिले. 8च्या सुमारास मला काही लोकांचे बोलणे ऐकू लागले. मी उठून खोलीबाहेर आले तेव्हा माझ्या सासूबाई हॉलमध्ये बसल्या होत्या, हसत होत्या. ती कुठून तरी आताच आली असावी असे वाटत होते. मला बघून ती नुसतीच हसली आणि म्हणाली, बेटा ये आणि माझ्या जवळ बस. मी हळू चालत तिच्या जवळ जाऊन तिच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेतले आणि मग मी तिच्या जवळ बसली. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या, माझी तब्येत अचानक बिघडली होती म्हणून राजेशने मला दुसऱ्या डॉक्टरकडे नेले. हे ऐकून राजेश खोलीत का नाही हे मला समजले, पण माझ्या सासूबाईंच्या पुढच्या विधानाने माझे मन उडाले. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या, बेटा मला खूप लाज वाटते. खरं तर रात्री तुला तुझ्या खोलीत बसून आम्ही बाहेर आलो तेव्हा अचानक माझी तब्येत बिघडू लागली, म्हणून राजेश मला दवाखान्यात घेऊन गेला.
माझे बीपी खूप वाढले होते. संपूर्ण रात्र हॉस्पिटलमध्ये घालवली. आम्ही नुकतेच परतलो. राजेश मला सोडून औषधं घ्यायला गेला आहे. तू काय विचार करत असशील की लग्नाच्या रात्रीही माझा नवरा रूमवर आला नाही. माझ्या सासूबाईंचे बोलणे ऐकून मनातल्या गोष्टींचा वेड सुरू झाला. राजेश हॉस्पिटलमध्ये होता तर रात्री माझ्या खोलीत माझ्यासोबत कोण होता? मला खूप चक्कर आल्यासारखे वाटले. माझ्या अस्वस्थतेमुळे मला गुदमरल्यासारखे वाटले. मग मी रात्र कोणाबरोबर घालवली? राजेशचे नाव घेऊन माझ्याशी असा घृणास्पद खेळ करणारी व्यक्ती कोण होती? मला वाटलं चक्कर येऊन खाली पडेन. तेवढ्यात राजेश सभागृहात दाखल झाला. मला बघून त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. माझ्या सासूबाई म्हणाल्या, तो आला आहे. राजेशने मला हाय केलं तेव्हा माझ्या मनात घंटा वाजू लागल्या. हा आवाज तो नव्हता ज्याने रात्रभर माझ्या कानात प्रेमाचे शब्द भरले होते. माझे हृदय इतके सुन्न झाले होते की ते धडधडणे विसरले होते. आता मला स्वतःचीच किळस वाटू लागली. मी शांतपणे उठले आणि माझ्या खोलीत गेले. काही वेळाने माझ्या खोलीचा दरवाजा उघडताच माझ्या हृदयाला जणू कोणीतरी मुठीत घेतले होते. असे वाटले राजेशने खोलीत प्रवेश करून दरवाजा बंद केला होता. मला म्हणाला, मला माफ कर यार, लग्नाच्या पहिल्या रात्री मी खूप विचार केला होता, पण अचानक आईची तब्येत एकदमच बिघडली होती. मला अचानक निघावे लागले. पण मी माझ्या बहिणीला सांगितले की मला उशीर होणार आहे हे तिला कळवा. रीमाने तुला सांगितले नाही? राजेश माझ्याशी बोलत होता आणि मी त्याच्याकडे रिकाम्या डोळ्यांनी पाहत होते. त्याला खरंच खूप उशीर झाला होता. सर्व काही संपले होते. कदाचित मला ते सहन होत नव्हते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी नाही म्हणून मान हलवली. माझी नणंद माझ्या खोलीत आली नाही. तिने मला असे काही सांगितले. राजेश बोलू लागला की ही मुलगी खूप विसराळू आहे. ती विसरलीच असेल. प्लीज रडू नकोस. मला वाटतं तू रात्रभर काळजीत असशील. ही रात्र मुलीसाठी खूप महत्त्वाची असते आणि जेव्हा तिचा नवरा रात्रभर रूमवर येत नाही तेव्हा आणखीनच त्रास होतो. राजेश माझी माफी मागत होता, पण मी ज्या वेदना सहन करत होते ते मी शब्दात व्यक्त करू शकत नव्हते. राजेश माझ्या अगदी जवळ आला. राजेशच्या डोळ्यात एक नशा दिसू लागली होती. राजेश माझ्या जवळ येऊन काही करण्याआधीच मी त्याला मागे ढकलले. बरेच काही चुकले होते. अचानक मी खूप रडायला लागले आणि माझ्या रडण्याने राजेश अस्वस्थ झाला आणि म्हणाला, मला माफ कर शालिनी, रीमा हे सर्व करणार नाही याची कल्पना नव्हती. राजेशने माझे दोन्ही हात धरून मला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मला विजेचा धक्का बसल्यासारखे वाटले. मी लगेचच माझे हात त्याच्यापासून दूर केले. मला आता सगळ्याची भीती वाटत होती. राजेशच्या बरोबरीनेही माझी परिस्थिती फार विचित्र झाली होती. मला बघून त्याला काळजी वाटायला लागली. मी म्हणाले, माझ्यापासून दूर राहा. याला तो माझी नाराजगी मानू लागला. मी विचार करत होते की रात्री राजेश माझ्याकडे आला नाही तर कोण आला होता? राजेश म्हणू लागला, ठीक आहे, मग काळजी करू नकोस, आराम कर. ही माझी चूक आहे, मी तुला स्वतःला सांगायला हवे होते. असे म्हणत तो खोलीबाहेर गेला.
माझी प्रकृती आता बिघडत चालली होती. माझ्या कानात रात्रीची कुजबूज ऐकू येऊ लागली, पण फक्त प्रेमळ शब्द, ते जादुई शब्द. माझे संपूर्ण शरीर सुन्न झाले. मी ज्या गोष्टीतून जात होते त्यासाठी छळ हा एक छोटासा शब्द आहे. माझ्यासाठी हे सर्व सहन करणे म्हणजे मृत्यूसारखेच होते. मी माझे दोन्ही हात माझ्या कानावर ठेवून त्यांना रोखले, जे दुसऱ्या माणसांचे होते. मी हे पाप कसे केले? मी माझ्या पती राजेशची फसवणूक केली आहे. मी हे बरोबर केले नाही. काय झालं होतं? माझ्या खोलीत कोणी कसे घुसले? अंधाराचा फायदा कसा घेतला? मी काय बोलणार? माझ्या मनात अजून एक भीती होती की रात्री राजेश कधी माझ्याजवळ येईल. कदाचित त्याला कळेल मी कुमारी नाही. मी आधीच माझे कुमारीचे सौंदर्य गमावले आहे. या विचाराने माझे हृदय थरथरले. मी माझ्या आयुष्यात राजेश शिवाय कोणाचाही विचार केला नाही. राजेश माझ्या आयुष्यात आलेला पहिला माणूस होता आणि त्याच्यासाठी माझ्या हृदयाचे ठोके नियंत्रणाबाहेर गेले. मी त्याला माझा नवरा म्हणून स्वीकारले होते आणि माझ्या मनातून त्याच्यावर प्रेमही केले होते. पण तो कोण होता? एक क्षुद्र माणूस, ज्याने एका रात्रीत माझ्याकडून जगण्याचा हक्क हिसकावून घेतला होता. मी माझे केस माझ्या मुठीत धरले. सकाळचे 10 वाजले होते तेव्हा माझ्या खोलीत दार वाजले. माझे डोळे रडण्याने लाल झाले होते. मी पटकन माझे अश्रू पुसले. माझी नणंद रीमा होती. ती म्हणाली, वहिनी, नाश्ता करून ये. रीमा ही राजेशची जुळी बहीण होती. ते दोघे एक भाऊ आणि बहीण होते. घरात दुसरा पुरुष नव्हता. मग माझ्याशी हा घृणास्पद खेळ कोणी खेळला? शेवटी हे कोणी केले? हा एक प्रश्न मला मारत होता. मी उठून वॉशरूममध्ये गेले. तोंड हात धुतले आणि रूमच्या बाहेर जेवणाच्या टेबलावर फक्त राजेश आणि रीमा नाश्त्यासाठी उपस्थित होते. माझ्या सासूबाई तिथं नव्हत्या. कदाचित तिची तब्येत खराब असल्याने ती झोपली असावी. मी राजेशच्या शेजारी बसले. तो बहिणीला ओरडत होता की तू माझे ऐकून तुझ्या वहिनीला का सांगितले नाहीस? होय, मी आज रात्री खोलीत येणार नाही. रीमा म्हणू लागली की मी खूप थकले होते म्हणून मी झोपले. आणखीन एक गोष्ट माझ्या समोर आली. रीमा सांगू लागली की रात्री आमच्या घराचे दिवे बंद होते, मात्र आजूबाजूला सर्वत्र दिवे लागलेले होते. आणि हे ऐकून मी हातात घेतलेला घास तिथेच थांबला. रीमा म्हणू लागली, भाऊ, आमच्या घरातील दिवे कसे बंद झाले ते मला समजत नाही. रात्रभर दिवे बंद राहिले आणि सकाळी उठून दिवे तपासले तर कोणीतरी आमच्या घराचा मेन स्विच बंद केला होता. हे सर्व कोणी केले माहीत नाही. या अंधारात माझ्याकडून सर्व काही लुटले गेले. लाईटबद्दल ऐकल्यानंतर राजेशने प्रथम त्याबद्दल विचार करायला सुरुवात केली. नंतर त्याचे खांदे सरकले आणि सांगितले की कदाचित त्याच्या मित्राने खोडसळपणा केला असावा. त्यांनी त्यांच्या घरी जाताना मुख्य स्विच बंद केला असावा. असं म्हणत राजेशने संभाषण संपवलं.
मी नाश्ता करून खोलीत आली. माझ्या मोबाईलवर अचानक बेल वाजू लागल्यावर माझ्याशी घाणेरडा खेळ करणारा कोण असेल असा प्रश्न मला पडला. मी मोबाईल उचलला तर तो अनोळखी नंबर होता. फोन उचलताच मला धक्काच बसला. तोच माणूस होता. त्याने विचारले, कशी आहेस शालिनी? त्याचा आवाज ऐकून माझ्या हातातून फोन जवळजवळ खाली सोडला. त्याच्याकडे माझा नंबरही होता. शेवटी तो कोण होता? मी खूप घाबरले होते. मी विचारले, तू कोण आहेस? माझं ऐकल्यावर कुठे मोठा आवाज आला. तो म्हणाला, मला विसरलीस का प्रिये? तुझ्यासारखी सुंदर मुलगी आजपर्यंत माझ्या आयुष्यात आली नाही. म्हणाला, कालची रात्र आज पुन्हा सेलिब्रेट करू. हे ऐकून माझ्या कानात शिट्ट्या वाजू लागल्या. मी म्हणाले, तू कोण आहेस? माझ्याशी हे सर्व का केलेस? माझ्या बोलण्यावर तो पुन्हा जोरात हसायला लागला. तुला वधूच्या रूपात पाहून मी वेडा झालो असे जेव्हा तो म्हणू लागला तेव्हाच मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही. मला त्याच्याकडून अशा गोष्टी आता ऐकायच्या नव्हत्या, म्हणून मी रागाने फोन बंद केला. हा माणूस किती निंदनीय होता याचा अंदाज त्याच्या बोलण्यातून आला. तो माणूस किती मूर्खपणाने त्याचा स्वस्त खेळ उघड करत होता. जणू त्याला माझा फोन नंबर माहिती आहे. माझे मन इतके अस्वस्थ होते की कदाचित मी माझ्या वेदना शब्दात व्यक्त करू शकत नाही. या त्रासात माझा दिवस घालवला होता. पण रात्री पुन्हा त्याच नंबरवरून मेसेज आला की जर तू राजेशला तुझ्याजवळ येऊ the less तर मी तुझे रहस्य सर्वांसमोर उघड करीन आणि राजेशला सांगेन की लग्नाआधीच या मुलीवर माझे प्रेम होते आणि माझे त्या मुलीशी सर्वच प्रकारचे संबंध आहेत. मला पुन्हा तेच प्रेमक्षण तुझ्यासोबत घालवायचे आहेत, म्हणून उघड्या कानांनी ऐक. राजेशला तुझ्याजवळ येऊ देऊ नकोस, अन्यथा होणाऱ्या परिणामांना तूच जबाबदार असशील. मला काही समजत नव्हते. मी काय करू? मी ही गोष्ट राजेशपासून आतापर्यंत लपवून ठेवली होती. तो माझे आयुष्य उद्ध्वस्त करेल आणि मला घटस्फोट देईन. मी काळजीत राहिले. हा माणूस कोण आहे याची मला कल्पना नव्हती. मनातल्या मनात माझा भूतकाळ गेला होता, पण माझं आयुष्य उद्ध्वस्त करणारा मुलगा मला आठवत नव्हता. रात्रीच्या वेळी राजेश जेव्हा कधी माझ्या जवळ यायचा प्रयत्न करत असे तेव्हा मी त्याला कुठल्या ना कुठल्या बहाणाने माझ्यापासून दूर ढकलत असे. पण साहजिकच तो माझा नवरा आहे. किती दिवस तो माझ्यापासून दूर राहू शकतो? ही भीती नेहमी माझ्या मनात असायची आणि जर तो माझ्याजवळ आला आणि त्याला माझ्या पहिल्या रात्रीची सत्यता कळली तर तो मला घटस्फोट देईल. आणि दुसरी भीती अशी होती की जर त्या मुलाने राजेशला माझ्याबद्दल खोटी बातमी देऊन माझे घर उद्ध्वस्त केले तर स्त्रीसाठी तिचं घर खूप महत्त्वाचं असतं आणि त्याहीपेक्षा तिचा आदर असतो. जर त्या मुलाने असे पसरवून माझे घर उद्ध्वस्त केले असते तर माझ्या इज्जतीचाही लिलाव झाला असता. ती खूप अस्वस्थ झाली होती. माझे मन सतत घाबरत होते.
एकदा असे झाले की माझे भान हरपले. माझी नणंद रीमा हिचे तिच्या एका मित्राशी लग्न ठरले होते. दोघेही एकाच महाविद्यालयात शिकले. एकदा तो आमच्या घरी आला. माझ्या सासूबाईंनी मला सकाळपासूनच सांगितले होते की रीमाचा मंगेतर आमच्यासोबत जेवायला येणार आहे, म्हणून मी जेवणाची सर्व तयारी केली होती. आणि रात्री रीमाचा मंगेतर विपुल आला तेव्हा मी स्वयंपाकघरात व्यस्त होते. रीमाही मला जेवायला मदत करत होती. सर्व काही तयार झाल्यावर रीमा म्हणू लागली, वहिनी प्लीज लोकांसमोर सांगू नका की तुम्ही जेवण बनवले आहे. मी बनवले आहे असे म्हटल्याने माझी किंमत थोडी वाढेल. प्रत्येक वेळी माझ्या जेवणामध्ये कमतरता असते. मी रीमाची अवस्था समजू शकले. प्रत्येक मुलीची एकच इच्छा असते की तिच्या नवऱ्याने तिने जे केले आहे त्याचे कौतुक करावे. मी हसून म्हणाले की सांगेन. माझ्या बोलण्यावर ती खुश झाली. मी जेवण टेबलावर ठेवताच समोर विपुल बसला होता. मी त्याला नमस्कार केल्यावर त्याने होकार दिला. पण त्यानंतर जे काही घडले माझे हृदय धडधडणे विसरले होते. जेवणाच्या टेबलावर सगळे बसले होते. विपुल माझ्याकडे विचित्र नजरेने पाहतोय असे का वाटत होते मला कळेना. त्याच्या नजरेने मी गोंधळून गेले. मी टेबलावर बसले आणि जेवणाचा पहिला चावा घेताना तो म्हणाला, खूप चविष्ट आहे. मला खात्री आहे रीमाने हे तयार केले नसेल. पण रीमा म्हणाली की मी तयार केले आहे. तुम्हाला काही शंका असेल तर वहिनीला विचारा. विपुलचा आवाज ऐकून मी लगेच त्याच्याकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र हसू आणून तो माझ्याकडे बघत होता. मी श्वास घ्यायलाच विसरले असं मला वाटत होतं. माझ्या नणंदेचा भावी नवरा माझ्याशी किती पंगा घेईल याची मला कल्पनाही येत नव्हती. मी त्याला आजवर कधी पाहिले नव्हते, ओळखतही नव्हते. मग त्याने माझे आयुष्य का उद्ध्वस्त केले? मी जेवण अर्धवट सोडून माझ्या खोलीत परत आले. काही वेळाने माझ्या मोबाईलवर मेसेज आला की उद्या दुपारी हॉटेलच्या खोलीत पोहोच, नाहीतर मी तुझे रहस्य सर्वांना सांगेन. मी मोबाईल बंद केला आणि सर्व काही माझ्या दोन्ही हातांच्या मुठीत धरले. मी हे पाप करू शकले नसते, पण मी खरे बोलले तर माझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. यावेळी मी हॉटेलच्या रूममध्ये जावं की नाही या गडबडीत होते. रात्री राजेश माझ्या खोलीत आला तेव्हा त्याची शैली बदलली होती. त्याच्या डोळ्यात नशा होती. तो माझ्या अगदी जवळ आला. तो माझा हात धरून त्यांना हातात घेऊन म्हणाला, आता मी तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. तू माझ्यापासून दूर का पळतेस? अशी पण मी त्याला माझ्या हाताने ढकलले. माझ्या या कृतीचे त्याला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, तुला काय हरकत आहे? माझ्यापासून दूर का पळतेस? ठीक आहे, लग्नाच्या रात्री मी आईमुळे दवाखान्यात गेलो होतो, त्यामुळे आम्हाला हे कळलेच नाही. पण या गोष्टीची शिक्षा तू मला किती दिवस देणार? मी गप्प बसले. त्याला काय सांगू मी स्वतः कोणत्या संकटात सापडले आहे. माझ्या बोलण्यावर त्याचा विश्वास बसेल की नाही माहीत नाही. मी म्हणाले, राजेश, तुझे माझ्यावर किती प्रेम आहे? माझ्या प्रश्नांवर तो माझ्याकडे लक्षपूर्वक पाहू लागला आणि विचारले, म्हणजे काय? मी तुझ्यावर कधी प्रेम केले? तू मला संधीही दिली नाहीस.
तो माझ्या अगदी जवळ आला आणि माझ्या कानात कुजबुजायला लागला. तो कदाचित खोडकर मूडमध्ये होता, पण मी खूप शांत होते. मी म्हणाले, विपुल तुला कसा वाटतो? माझ्या प्रश्नावर तो म्हणाला, हा विपुल कुठून मध्ये आला आम्हा दोघांमध्ये? मी म्हणाले, सांग कसला मुलगा आहे? राजेश चांगला आहे म्हणू लागला आणि तो माझा आणि रीमाचा मित्र आहे. रीमा आणि मी एकाच वर्गात शिकायचो, कारण आम्ही जुळे होतो आणि विपुल देखील एकाच वर्गात शिकत होता. आम्ही तिघेही एकमेकांचे खूप चांगले मित्र होतो. तसेच तो त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. होय, मला तो अजिबात आवडला नाही असे मी म्हणाले. मी जे बोलले ते ऐकून राजेशच्या कपाळाला आठ्या आल्या. तो म्हणाला, आज नंतर तू मला पुन्हा हे सांगू नकोस असे सांगितले. आई बाबांसमोर काही बोलू नकोस. आईचे विपुलवर खूप प्रेम आहे आणि तिने त्याला जावई म्हणून स्वीकारले आहे. आई त्याच्यावर खूप प्रेम करते. राजेशशी बोलण्यासाठी मी माझी सगळी हिंमत एकवटत होते, पण मी गप्प बसले होते. दुसऱ्या दिवशी मी हॉटेलमध्ये गेले तेव्हा विपुल आधीच खोलीत उपस्थित होता. मला पाहून तो म्हणाला, बघ शेवटी तू आलीस. तुला यायचं आहे हे मला कळलं. मी रडायला लागले. मी बोलले, मी तुझे काय नुकसान केले आहे की तू माझे हे सर्व केलेस? विपुल म्हणाला की जेव्हा मी तुला पहिल्यांदा वधूच्या रूपात पाहिले तेव्हा मी तुझ्याकडे पाहतच राहिलो. आता माझे मन तुझ्यावर येते, म्हणूनच मी रीमाच्या आईच्या जेवणात काहीतरी मिसळले, ज्यामुळे तिचे बीपी खूप वाढले. मजबुरीने राजेशला तिच्यासोबत दवाखान्यात जावे लागले आणि मग मी मेन स्विच बंद करून तुझ्या खोलीत आलो. रीमाच्या नजरेत मी घर सोडले होते. मला आवडलेली गोष्ट सोडणे विपुलला शक्य नाही. त्याने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला तो सहमत होता. मी हसून त्याच्याकडे पाहिले आणि खोलीचा दरवाजा उघडला. राजेश बाहेर उभा होता. राजेशला सत्य कळावे म्हणून मी माझ्यासोबत आणले होते. मी ठरवले होते की माझे काहीही झाले तरी, राजेशने मला घटस्फोट दिला तरी मी विपुलला त्याच्या घाणेरडे हेतूंमध्ये यशस्वी होऊ देणार नाही. इथे तो मला ब्लॅकमेल करून माझ्यावर अन्याय करायचा, दुसरीकडे तो रीमाची फसवणूक करत होता. माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले, रीमाचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ द्यायचे नव्हते. त्यावेळी राजेशचे डोळे रागाने लाल झाले होते. विपुलचा रंग निवळला होता. राजेश विपुलला खूप मारतो आणि रीमाचे त्याच्याशी असलेले नातेही तोडतो आणि विपुलचा मोबाईल घेतला आणि त्यातून माझे सर्व फोटो डिलीट केले. माझ्यासमोर राजेश माफी मागत होता आणि मी रडत होते. राजेश म्हणाला, काळजी करू नकोस, तुझ्या घटनेची बातमी घराबाहेर जाणार नाही. हा अपघात माझ्यामुळे तुझा झाला आहे आणि मी तुला असं असहाय्य सोडणार नाही. राजेशने मला मनापासून स्वीकारलं होतं. होय, घरी आल्यावर मी आई आणि रीमाला नक्कीच संपूर्ण हकीकत सांगितली की विपुलने माझ्याशी काय केले ते सांगणे आवश्यक होते.
मी आईला खरं सांगितलं नसतं तर रीमा विपुलला मनातून काढून टाकू शकली नसती. विपुलचे सत्य समजल्यावर रीमा खूप रडली. तिचं मन दुःखी झालं होतं, पण रीमाने एका चुकीच्या माणसापासून स्वतःला वाचवलं याचं निदान तिला झालं होतं. राजेशने मला मनापासून स्वीकारले आणि ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर रात्र होती, जी ती माझा पती राजेश सोबत घालवली. माझ्या पतीने माझ्यावर खरोखर प्रेम केले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट्स आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल तुमचे.